यांचे भिकार चित्रपट मराठी प्रेक्षक पाहत नाही, तर म्हणतात मराठी माणूस यांच्या चित्रपटाला साथ देत नाही. अरे तुमची मराठी माणसासोबत नाळ कुठे जोडलेली आहे? तुमचे चित्रपट, तुमचे टीव्ही सिरियल्स फक्त आणि फक्त तद्दन फालतू कॅटेगरीतले असतात. मित्रांनो, महाराष्ट्रावर सध्या प्रचंड असं नैसर्गिक संकट आहे. पावसानं जिकडे तिकडे थैमान घातलेलं आहे. खरं तर हा पाऊस निसर्गाने दिलेला एक वरदान, पण तो शेतकऱ्यांसाठी सध्या शाप ठरतोय. मराठवाड्यात तर या पावसानं नुसतं थैमान घातलंय. हजारो कुटुंब उद्ध्वस्त केलेत, शेतं पाण्याखाली गेलेले आहेत, गुरं ढोरं वाहून गेलेली आहेत आणि मराठवाड्यातील जनता सरकारकडे मदतीच्या अपेक्षेने पाहत आहे. सरकार आपल्या परीने काम करतच आहे, पण सरकारची मदत येईल त्यावेळेस येईल. आपल्या समाजातील सेलिब्रिटीज ज्यावर ही लोक लाखो करोडो लोक प्रेम करतात, ते का गप्प आहे हा मला पडलेला मोठा प्रश्न आहे. माणुसकीच्या गप्पा आणि त्याही मोठमोठ्या गप्पा मारणारे स्टार्स कुठे आहेत? शाहरुख खान जो स्वतःला दिलवाला म्हणून घेतो, आमिर खान सत्यमेव जयते सारख्या कार्यक्रमातून अश्रू ढाळतो, सलमान खान स्वतःला बीइंग ह्युमन म्हणतो, देशभक्तीवर चित्रपट काढून, सैनिकांच्या जीवनावर चित्रपट काढून बक्कळ कमावणारा अक्षय कुमार, हा अक्षय कुमार अन्नदाता ज्यावेळेस संकटात आहे त्यावेळेस कुठे गेला काय माहिती नाही. आणि ही फक्त चार नावं नाही आहेत, ही बॉलिवूडची मोठी नावं आहेत, त्यामुळे मी घेतोय. असे अनेक सेलिब्रिटी आहेत आणि मराठीतले मराठीतले सेलिब्रिटी तर कुठे गेले त्यांचं काही नाव नाही की पत्ता नाही. अख्खा बॉलिवूड गप्प आहे, अख्खी मराठी फिल्म इंडस्ट्री गप्प आहे. प्रश्न हाच आहे की पडद्यावर तर शेतकऱ्यासाठी खूप जीव तोडून दाखवतात आपण प्रेम, पण खऱ्या आयुष्यात तुमचं प्रेम किती हे जग जाहीर होत आहे. आणि खरा हिरो जो आहे तो पडद्यावर नाही, तर खरा हिरो जमिनीवर अन्न पिकवणारा, आपल्या शेतात घाम गाळणारा शेतकरी आहे. याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. यंदा पावसाने अक्षरशः ओला दुष्काळ निर्माण केलेला आहे. मराठवाड्यातील अनेक गावं गुडघ्यापासून ते छातीपर्यंत पाण्याखाली आहेत. शेतांचे डबके आणि तलाव झालेले आहेत. शेतकरी आधीच कर्ज, खर्च, उत्पादनाचा अभाव यामुळे होरपळून निघलेला आणि मराठवाड्यातील शेतकरी तर अगोदरपासूनच हालाकीचा, आणि आता त्यावर निसर्गही घाला घालतोय. हजारो घरं या पावसामुळे उद्ध्वस्त झाली. शेतं लिटरली माती सहित वाहून गेलेले आहेत. सरकारने जागरूकता दाखवत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे सुरू केलेले आहेत, मदत जाहीर केलेली आहे. ही मदत दिवाळीपर्यंत मिळेल अशी ग्वाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देत आहेत, पण ही मदत किती मिळेल?
सरकारी मदत नेहमीच लिमिटेड असते, तुटपुंजी असते आणि आसमानी संकट लिटरली आभाळ फाटलेलं आहे आणि त्याला थिगळ कुठून लावणार? सरकारी मदत थिगळापुरती देखील होणार नाहीये. सरकारी मदत दिवाळीला मिळेल, पण सरकारी गती म्हणजे काय हे आपल्याला देखील माहिती आहे. आणि अशा वेळेस गरज असते समाजातील प्रतिष्ठांची, सेलिब्रिटींनी समोर येऊन मदतीचा हात पुढे करण्याची. पण महाराष्ट्रात काय घडतंय तर एकही, लिटरली एकही सेलिब्रिटी या पडलेल्या दुष्काळावर, ओल्या दुष्काळावर बोलायला तयार नाही. आपण पहा, देशात, परदेशात, भारतात कुठेही नैसर्गिक जर आपत्ती असेल तर आपले बॉलिवूडचे स्टार्स, क्रिकेटर्स, टीव्ही सिरियल्सचे ऍक्टर्स, मोठमोठे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आवाज उठवतात, निधी जमा करतात, व्हिडिओ रील्स करतात, ट्विट करतात, जागरूकता करतात, जेणेकरून लोकांनी मदत पाठवावी, स्वतः त्यांची मदत असते. नुकताच पंजाबमध्ये पूर आला आणि तिथल्या सेलिब्रिटींनी या पुराच्या संदर्भात इतकी जागरूकता पसरवली की जगाभरातून मदत आली. इतकी मदत आली की स्थानिक लोकांना आता पुरे, तुमची मदत थांबवा असं सांगावं लागलं. पंजाबमध्ये गेलेल्या मदतीचे व्हिडिओ, जे मदतीचं सामान होतं त्याचे व्हिडिओ आलेत आणि असं सामान रस्त्यावर नुसतं पडून होतं. खरं तर बॉलिवूडचे अधिकांश कलाकार मुंबईमध्ये राहतात. मुंबई महाराष्ट्राची राजधानी आणि या राजधानीपासून शंभर दीडशे किलोमीटरवर असणारा मराठवाडा अख्खा पाण्यात बुडालेला आहे आणि या सेलिब्रिटींचं एक साधं ट्विट देखील नाहीये. एक अजिंक्य रहाणे हा क्रिकेटर जर सोडला तर पूर्ण बॉलिवूडचे स्टार्स, पूर्ण मराठी मीडियाचे स्टार्स कुठे कोणीच नाहीये. ना क्रिकेटर्स बोलताय, ना टीव्ही सिरियल्सचे ऍक्टर, ना सोशल मीडियावरचे इन्फ्लुएन्सर, इंस्टाग्रामचे नाही, युट्यूबर्स नाही, कोणी नाही. मराठवाड्यातील जनतेने कुणाकडे पाहायचं? प्रमोशनसाठी कोट्यान कोटीची उधळण करणारे हे स्टार, त्यांचा जर एखादा चित्रपट येणार असेल तर ह्या चित्रपटासाठी हे खर्च करताना, प्रमोशन करताना, त्या प्रमोशनचा खर्च करताना हात आखडता घेत नाही. आयपीएल आयपीएल पैशाचा पाऊस, इथं रन कमी आणि पैशाचा पाऊस जास्त पडतो. ग्लॅमर इंडस्ट्रीमध्ये आपली इमेज टिकवणारे कलाकार, सोशल मीडियावरचे, ट्विटरवरचे so called influencers, so called liberals हे कुठे गेले? आता याच कलाकारांचा दुटप्पीपणा पहा. या कलाकारांना शेतकरी आंदोलन, मणिपूरची हिंसा, जेएनयू मधलं आंदोलन, अगदी परदेशात इथून हजारो किलोमीटर लांब राफामध्ये काय चालू आहे त्याविषयी यांना all eyes on Rafah Twitter trend करवतात. पण आपल्या शेजारी, तुमच्या घरच्या शेजारचा मराठी माणूस आज उपाशी मारायच्या कंडिशन मध्ये आणि हे बघायला त्यांच्याकडे वेळ नाहीये, एक ट्विट करायला वेळ नाहीये.
सगळे डोळे जे आहेत ते बंद आहेत. बॉलिवूडच्या कलाकारांची लिस्ट खूप मोठी आहे. बॉलिवूडचे मोठमोठे हिरो शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान, अक्षय कुमार हे सगळे कलाकार वेळोवेळी माणुसकीच्या मोठमोठ्या गप्पा मारत असतात. यांच्या चित्रपटांमधून इन्सानियत, माणुसकी, मानवता, मानवतेसाठी लढा, देशभक्ती, यांच्या जाहिराती, बी ह्युमन, गरिबांना मदत करा, don't forget your people असे संदेश असतात. आणि आज मराठवाड्यातील शेतकरी अक्षरशः जगण्या मरण्याच्या वाटेवर आहेत, तर हे चौघे कुठे आहेत? शाहरुख खान जो स्वतःला दिलवाला म्हणून घेतो, बॉलिवूडचा ज्याला किंग खानची टायटल आहे, स्वतः करोडोच्या मन्नतमध्ये राहणारा शाहरुख आज एक ट्विट करू शकत नाही. हा किती मनाचा कोत्या माणूस असेल? जी लोक याच्या चित्रपटासाठी मरतात, आपल्या मेहनतीचा पैसा, आपला घाम गाळून कमवलेला पैसा याच्या भिकार चित्रपटांसाठी करतात आणि आज ते वाईट परिस्थितीत आहे. त्यांचं घर वाहून गेलेलं आहे, त्यांच्या मुलांचे पुस्तकं वाहून गेलेले आहेत आणि यावर याची संवेदना संपली का?
तू नट म्हणून भिकारडा आहेसच, पण तू माणूस म्हणून सुद्धा साले नीच आहेस.
सलमान खान अनेकांचा चाहता भाईजान, बीइंग ह्युमनच्या नावाची ब्रँड ब्रँडिंग चालवणारा सलमान खान, गरिबांसाठी गरजूंसाठी मोठमोठ्या गप्पा मारणारे भाईजान, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांसाठी यांचं बीइंग ह्युमन गायब झालेलं आहे. पनवेलच्या फार्म हाऊस पासून मराठवाडा खूप लांब नाहीये. बीइंग ह्युमन किंवा माणुसकी या सगळ्या पडद्यावर दाखवणाऱ्या गोष्टी, यांच्या पडद्यावरील लाईफ, रिअल लाईफ आणि रिअल लाईफ अतिशय वेगळी. हा देखील माणूस म्हणून हा देखील अतिशय कोत्या मनाचा माणूस निघाला.
तू नट म्हणून भिकारडा आहेसच, पण तू माणूस म्हणून सुद्धा साले नीच आहेस.
आमिर खान स्वतःला मिस्टर परफेक्शनिस्ट म्हणून घेणारा, सत्यमेव जयते सारख्या कार्यक्रमातून सामाजिक प्रश्न समोर आणणारा, आपल्या चित्रपटातून थ्री इडियट सारख्या चित्रपटातून किंवा बाकीच्या चित्रपटातून माणुसकीचा संदेश देणारा, पण आज सत्य याच्या समोर नसेल असं नाहीये, टीव्ही चॅनल हा बघत नसेल असं नाहीये, बातम्या याच्यापर्यंत पोहोचत नसेल असं नाहीये, यांना सगळ्या जगाभराची खबर असते. याच्या समोर याच्या डोळ्यादेखत मराठवाड्यातील शेतकरी उद्ध्वस्त होतोय. याच्या चित्रपटाचं जर प्रमोशन असेल तर पाणी फाउंडेशन मध्ये जाऊन हा मराठवाड्यातील जनतेसाठी सहानुभूती दर्शवणारा, पण आज ज्यावेळेस मराठवाड्यातील जनतेला खरंच याची गरज आहे, हा गायब आहे. एखादं आंदोलन असू द्या, तिथे उपस्थित राहणारे हे सेलिब्रिटी आज ज्यावेळेस जनता खरंच, महाराष्ट्रातील जनता, मराठवाड्यातील जनता संकटात आहे आणि हे संकट समय गायब आहे, हा देखील अतिशय कोत्या मनाचा माणूस. अक्षय कुमार देशभक्त अभिनेता म्हणून स्वतःची ओळख निर्माण करणारा, कधी काळी सैनिकांच्या कुटुंबियांना कोटी कोटी रुपयाची मदत करणारा अक्षय कुमार महाराष्ट्रात ज्यावेळेस हा चित्रपटाची शूटिंग करतो त्यावेळेस याला महाराष्ट्रातील शेतकरी दिसतो, पण इथला शेतकरी आज ज्यावेळेस पाण्यात बुडतोय, त्यांची गुरंढोरं वाहून जात आहेत, मुलांना शाळेत जायसाठी पाट्या नाही, पुस्तकं नाही, काहीही नाही, सगळं पाण्यात वाहून गेलंय आणि त्यासाठी मदत तर सोडा, एक साधा आवाहन देखील, एक साधा ट्विट देखील याला करता आलेला नाहीये. दरवर्षी याचे दोन तीन चित्रपट येणार, देशभक्ती त्यातून दाखवणार, देशभक्तीचे गीत गाणार, मोठे मोठे चित्रपट बनवणार, पण आज ज्यावेळेस खरंच संकट आलंय तर हा कॅनडा कुमार, ज्याने टॅक्स वाचवण्यासाठी एका देशाची नागरिकता घेतली, असा हा कॅनडा कुमार कुठे? माणुसकीचे, देशभक्तीचे मोठे मोठे धडे देणारे हे सेलिब्रिटी भारतापासून हजारो किलोमीटर लांब एखाद्या काळ्या माणसावर जर एखाद्या गोऱ्याने अत्याचार केला, एखाद्या पोलिसाने अत्याचार केला, तर ब्लॅक लाईफ मॅटर्स चालवणारी पूर्ण टूल किट गँग कुठे? कुठे ते सेलिब्रिटी? आणि बॉलिवूडचे कलाकार सोडा, मराठी कलाकारांना काय झालंय? मराठी कलाकार कुठे गेलेत? हेच कलाकार ज्यावेळेस मराठी सिनेमाला थिएटर मिळत नाही म्हणून आदळआपट करतात, एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाकडे चकरा मारतात, सोशल मीडियावर मोहिमा राबवतात, मराठी भाषेच्या जपवणुकीसाठी आवाज उठवतात. आज मराठी माणूस पावसात आहे, पाण्यात बुडत आहे, त्याच्या घरात पाणी शिरलेलं आहे आणि हे कुठे? रितेश देशमुख स्वतः मराठवाड्याचा सुपुत्र, सोशल मीडियावर याला प्रत्येक गोष्टीत स्वतःची प्रतिक्रिया देण्याची गडबड असते. आम्ही आमच्या देवतांचा, आमच्या धर्माचा पाहून घेऊ म्हणणारा आज ज्यावेळेस मराठवाड्यातील शेतकरी संकटात आहे, हा रितेश कुठे गेलेला आहे? स्वतःच्या मातीतील लोकांसाठी एक ट्विट, मदत लांबची, एक ट्विट ज्याला करता येत नाही, एक ट्विट ज्याला करण्यासाठी वेळ नाही, हा माणूस सोनाली कुलकर्णी, मराठीतील खूप मोठी स्टार, महिला सबलीकरणासाठी भाषण देणारी, समाजातील प्रश्न मांडणारी सोनाली आज हजारो महिला पाण्यात संसारासकट, गुराढोरासकट, त्यांच्या घरातील चार भांडी असतील त्या भांड्यासहित बुडालेल्या आहेत आणि तुमच्याकडे एक ट्विटसाठी, एक आवाज उठवण्यासाठी, काही चार पैशाची मदत करण्यासाठी वेळ नाही.
बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात असाच तुमचा प्रकार आहे. महेश मांजरेकर मराठी माणसाच्या भावनेचं प्रतिनिधित्व करून घेणारा, स्वतःला मराठी माणसाचं प्रतिनिधित्व करणारा म्हणून घेणारा दिग्दर्शक अभिनेता, राज ठाकरे यांच्या सोबत मराठी लोकांच्या गप्पा मारणारा, मोठमोठ्या गप्पा मारणारा महेश मांजरेकर, आज मराठी माणूस दुःखात आहे. कुठे तुम्ही मांजरेकर साहेब, कुठे? आज तुम्हाला वेदना होत नाहीत का? आज तुम्हाला दुःख होत नाहीये का? एक ट्विट किंवा एक चार पैशाची मदत करताना तुम्ही किती कोट्या मनाचे हे तुम्ही दाखवून देतायत. बाकीचे पण मराठी कलाकार कुठे गेले? टीव्हीचे कलाकार म्हणा, फिल्म कलाकार म्हणा, जेव्हा यांना प्रमोशन करायचं असतं तेव्हा इंस्टाग्रामवर यांच्या कोलॅबरेशन मध्ये रील निघतात. पण आज ज्यावेळेस पूरग्रस्त शेतकरी पाण्यात बुडलेला आहेत, हे कुठे गेले? त्यांचे चेहरे कुठे आहेत? त्यांच्यासाठी एक रील तयार करता येत नाहीये, एक आव्हान करण्यासाठी यांना कॅमेरा समोर ठेवून बोलता येत नाहीये. आणि हेच कलाकार ज्यावेळेस यांचा चित्रपट येतो, यांचे भिकार चित्रपट मराठी प्रेक्षक पाहत नाही, तर म्हणतात मराठी माणूस यांच्या चित्रपटाला साथ देत नाही. अरे तुमची मराठी माणसासोबत नाळ कुठे जोडलेली आहे? तुमचे चित्रपट, तुमचे टीव्ही सिरियल्स फक्त आणि फक्त तद्दन फालतू कॅटेगरीतले असतात. एखाद्या वर्षातून एखादा चित्रपट येतो जो खरंच पाहायसारखा लायकीचा असतो. आज मराठी माणूस साऊथच्या चित्रपटांना डोक्यावर घेतोय का? कारण त्यांची मातीशी नाळ जोडलेली आहे. तुमची कोणत्या मराठी मातीशी नाळ जोडलेली आहे ते सांगा. एक गोष्ट मात्र ह्या पुरानंतर स्पष्ट झालेली आहे की आपले कोण आणि परके कोण हे दिसून आलेलं आहे. खरा साथ कोण देतो तो आपल्याच गावातला माणूस, स्थानिक माणूस, आपला लोकल आणि शेजारचा तरुण. अनेक सामाजिक संस्था समोर येतात, ते गुपचूप आपलं काम करतात. सामाजिक संस्था, लोकल नेते देखील, ते कोणत्याही पार्टीचे असो, लोकल नेते देखील धावून जातात, प्रसंगी स्वतःचा प्राण धोक्यात घालून मदत कार्य देखील करतात. सरकार त्यांच्या परीने काम करताय, त्यांच्या परीने मदत करण्याचा प्रयत्न करतायत. पण ज्याने समाजाकडून नाव घेतलं, पैसा कमवला, प्रसिद्धी घेतली, ते मात्र गप्प आहे. ही गोष्ट मराठी माणूस ध्यानात ठेवेल. आज कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही, आणि खरंच पुढच्या वेळेस कुणाला साथ द्यायची हे मराठी माणसाला नक्कीच कळलेलं असेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, मराठी माणूस आज संकटात असेल, बेजारलेला असेल, पण मराठी माणूस घाबरट नाही, भित्रा नाही, रांगडा माणूस आहे. आणि हा रांगडा माणूस आयुष्यभर संकटाला तोंड देत आलेला आहे. तो या संकटातून देखील बाहेर पडेल, कणखरपणे बाहेर पडेल. पण ज्यावेळेस त्याला गरज होती, त्याच्यासाठी उभा राहण्याची कोणीतरी गरज होती, त्यावेळेस मात्र तेथे त्याला अपेक्षित असलेले चेहरे न दिसल्यामुळे त्याचंही मन कुठेतरी मोडलेलं असेल. तेव्हा मित्रांनो, हे सेलिब्रिटी येतील त्यावेळेस येतील, ज्यावेळेस यांचा एखादा चित्रपट असेल तर प्रमोशनासाठी येतील, त्यावेळेस मदतही करतील. ज्यावेळेस यांच्या विरोधात आवाज उठवला जाईल त्यावेळेस कोटी दोन कोटीची मदत करून सोशल मीडियामधून स्वतःची प्रसिद्धी देखील करून घेतील. पण आज आपल्या लोकांना गरज आहे आपल्या स्वतःची. आपल्या शेजारचा माणूस उपाशी झोपलेला नाही याची खात्री करा. आपल्या गावातील माणसाला, आपल्या घरात कमी आहे मान्य आहे, तरीही आपल्या जेवणातून अर्धी जर पोळी जात असेल तर तीही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या माणसासाठी आपणच उभे राहा. मराठवाड्यातील माणूस मराठवाड्यातील लोकांसाठी उभा देखील आहे. हाच मराठवाड्यातील माणूस होता ज्याने मागच्या दोन वर्षापूर्वी कोल्हापूरमध्ये ज्यावेळेस तुफान पूर आला होता, मराठवाड्यातून ट्रकच्या ट्रक भरून पाठवलेले होते. मराठी माणूस दिलदार खूप मोठा आहे. तेव्हा सगळ्यांनी संकटाच्या समयी आपल्या मराठी लोकांसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी एकामेकांच्या पाठीशी उभे राहा. आणि आपल्याला काय वाटतं, हे मराठी सेलिब्रिटी असो किंवा बॉलिवूडचे सेलिब्रिटी असो, हे खरंच हिरो म्हणून घ्यायच्या लायकीचे आहेत का? यांची रिअल लाईफ आणि रिअल लाईफ खरंच वेगवेगळे आहे का, हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, लाईक नाही केला तरी चालेल, काही हरकत नाही. आपल्या शेजारच्या माणसाला मदत करा, माझ्या व्हिडिओचं सार्थक झालंय असं समजेल. या व्हिडिओमध्ये इतकंच. जर आपल्याला योग्य वाटलं तर हा व्हिडिओ शेअर करा. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.